नमस्कार मंडळी, आज तुम्ही बघणार आहात असा विषय ज्यामध्ये निसर्ग स्वतः आपल्याला भविष्याचे गुप्त संकेत देतो. हो, अगदी तेच मुंग्या ज्या रोज दिसतात, पण त्यांच्यामध्ये दडलेलं असतं फार मोठं रहस्य. आजचा प्रश्न सरळ आहे, घरात अचानक मुंग्या का दिसतात आणि त्याचा आपल्या नशिबाशी काय संबंध असतो? ऐकायला साधं, पण सत्य मात्र अतिशय खोल आणि चकित करणारे आहे. मंडळी, कधीकधी घर अगदी शांत असतं, काहीच बदल नसतो, पण अचानक किचनमध्ये, बेडरूममध्ये किंवा दिवाणखान्यात मुंग्यांची एक लांबच लांब लाईन तयार होते. जणू काही कोणत्या अदृश्य शक्तीने त्यांना हाक दिली आहे. आणि गंमत म्हणजे ह्या मुंग्या कुठून येतात, कुठे जातात हे कुणालाही कधीच समजत नाही. मागच्या आठवड्यात एक सायंटिस्ट मला म्हणाला, सर, माझं घर पूर्ण एसी, पूर्ण सीलबंद, आत एक कणही येत नाही. पण चिकूचं बी टाकताच अचानक शेकडोंच्या संख्येने मुंग्या कुठून आल्या, हे कसं शक्य आहे? आणि त्या क्षणी माझ्या मनात एकच विचार आला, हा योगायोग नाही, हा संकेत आहे. आज आपण हेच जाणून घेणार आहोत. लाल मुंग्या काय सांगतात, काळ्या मुंग्या का शुभ मानल्या जातात, घरात अचानक मुंगळे दिसले तर काय बदल येतो, आणि मुंग्यांनी घर केलं तर कोणता धोका जवळ येतो. आणि शेवटी मिळाले एक असा ट्विस्ट ज्यामुळे तुम्ही म्हणाल, अरे रे, हे तर मला आजवर माहीतच नव्हतं. मंडळी, मुंग्या या फक्त कीटक नाहीयेत, त्या निसर्गाच्या सूचना देणाऱ्या संदेशवाहिका आहेत. त्यांचं अचानक दिसणं, अचानक गायब होणं ह्यामध्ये खूप खोल अर्थ दडलेला असतो. घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, ह्याचा सरळ अर्थ धनप्राप्तीचा काळ सुरू होणार आहे. काळ्या मुंग्या घरभर फिरत आहेत, अगदी अंगावरही येत आहेत, म्हणजे शुभ कामासाठी खर्च वाढेल, पण त्याबरोबर धन येतेही राहील. काळ्या मुंग्या अंडी घेऊन घरात येताना दिसल्या, हे तर फार मोठा संकेत. अचानक अनपेक्षित मोठा पैशांचा लाभ होणार. पण या मुंग्या जर अंडी घेऊन घराबाहेर जाताना दिसल्या तर सावध व्हा. धनहानी, चोरी किंवा आर्थिक नुकसानाचे संकेत. लाल मुंग्या संकट, बाधा आणि आर्थिक अडचणी. लाल मुंग्या नेहमीच एक चेतावणी देतात. घरात अचानक लाल मुंग्या येऊ लागल्या, खर्च वाढणार, अडचणी वाढणार, संकट जवळ येतंय. स्वयंपाकघरात किंवा अन्नात लाल मुंग्या दिसल्या, ही मोठी चेतावणी. घरातील पैशांचा तुटवडा वाढेल, खर्चावर नियंत्रण आवश्यक. दाराजवळ लाल मुंग्या, येणाऱ्या दिवसात आर्थिक संकटाचे पाऊल जवळ येतंय. मुंग्यांच्या संकेतांमधील हा भाग सर्वात थरारक आहे. काळे मुंगळे घरात दिसले, याचा अर्थ लोक तुमच्याकडे पैसे मागणीसाठी येणार आहेत, पण चांगल्या कामासाठी.
लाल मुंगळे घरात दिसले, हे सगळ्यात धोकादायक, कारण लाल मुंगळे म्हणजे पैसे मागितले जातील पण ते पैसे बुडण्याची शक्यता जास्त. यावेळी घेतलेला चुकीचा निर्णय मोठा आर्थिक फटका देऊ शकतो. घरात वारूळ दिसणे आरोग्याशी संबंधित संकेत. मुंग्या घरात वारूळ बनवताना दिसल्या किंवा घरातच छोटं घर तयार करताना दिसल्या तर हा संकेत अत्यंत गंभीर. घरात आजार येण्याचे संकेत, कुणीतरी आरोग्याच्या समस्येत सापडण्याचा योग. निसर्ग इथे खूप जोरात सूचना देत असतो. मंडळी, आपण अनेकदा म्हणतो की आपल्या पूर्वजांचं ज्ञान खूप प्रगत होतं, पण खरं म्हणजे हे फक्त ज्ञान नव्हतं, ही निसर्गाशी संवाद साधण्याची कला होती. मुंग्या दिसतात, निघून जातात आणि आपण दुर्लक्ष करतो. पण ज्यांचे इंट्युशन स्ट्रॉंग असतं त्यांना हाच संकेत भविष्याचा संदेश देतो. आणि गंमत म्हणजे जेव्हा संकेत पूर्ण होतो ना, त्या मुंग्या अचानक गायब होतात. जीवनातल्या त्या दोन तीन दिवसात आपल्याला जे जाणवतं ते अगदी तसंच पूर्वजांनी शतकानुशतक अनुभवून लिहून ठेवलंय. मंडळी, निसर्ग प्रत्येकाला बोलत असतो, फक्त आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला मुंग्या, मुंगळे किंवा वारुळाशी संबंधित काही अनुभव असतील, नक्की शेअर करा. तुमचे अनुभव कदाचित कोणाचं अडलेलं नशीब खुलं करतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला मिळणारा सकारात्मक संकेत. धन्यवाद.